So welcome back to our new video, new vlog. आज संडे आहे आणि संडेला Julie चं आंघोळीचं रुटीन असतं. तर एनिवे मी तिला आंघोळ घालणार होती, तर म्हटलं तो पण व्हिडिओ शूट करायला पाहिजे. आणि ती किती त्रास देते आंघोळीला तो पण दा ते पण दाखवते. आणि आज इकडे एक वेट कॅम्प पण आहे, तर तिकडे तिला घेऊन जायचं आहे आणि चेकअप पण करायचं आहे. त्याच्यामुळे आज तिला आंघोळ घालणार आहे. नवदे घालणार मी तिला आंघोळ, कारण की थोडंसं पावसाचं पण वातावरण आहे. बट ती खूप खराब झाली आहे, सी खूप जास्त खराब झाली आहे आणि तिला आंघोळ करायची आहे. आणि आम्ही आता आंघोळीच्या नावाखाली पळालो आहे लगेच खाली. बबू तुला करायची आंघोळ? करायची करायची का सांग? आंघोळ करायची? चल चल आंघोळ करायची बाबड्या, चल ना रे, असं नाही करायचं बाबा, चला आंघोळीला चला, चल चल. पायच देत नाहीये मला. चल, हात आतमध्ये घेऊन बसलीये ती. चल ना सोनू. मयूर तिला घे रे आंघोळीला, धर ना. चला बाबू आंघोळीला चला, चलो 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 चला. रगील दोडका रगील दोडका. अजिबात नाही ऐकायचं, नाही ऐकायचं तुला. म्हणजे बोबडून तू नाही नाही करायची, नाही नाही. फिरायला जायचं आहे ना, फिरायला जायचंय ना तुला? काय बोलते, फिरायला जायचं असेल तर आंघोळ करावी लागते. किती खराब झालीये तू सोनू, वास यायला लागलाय. हिला आंघोळ घालायला एक तास लागतो, सुकवायला एक तास लागतो ड्रायरनी, त्याच्यानंतर मॅडमना ट्रीट्स पण द्यायला लागतात, कोंब करायला वेळ लागतो. म्हणजे निवांत पाहिजे. जर तुम्हाला आंघोळ घालायची असेल ना तर तुमचा अर्धा दिवस गेला सारखा.
तिला आज तो क्यूट ड्रेस पण घाला.
क्यूट ड्रेस घालू तुला? क्यूट ड्रेस घालायचं तुला बबडू?
Yes, cutie pie, she is my cutie pie.
आणि मी
You are not,
Mayur
you are cutest pie.
या माझ्या बछड आगाऊ बछड.
जा पळ तिला घेऊन जा, दातबीत घास तोपर्यंत. बघ उघडून दार अंतरंगातला देव.
ऐ पळायचं नाही सोनू, पळायचं नाही सोनू. <laughs> तू चला चला बाहेर बाहेर, तू पहिले बाहेर चल बाहेर. पळाली का, पळाली का? आंघोळ जायचं ना. ओहो इकडे पळती काय तू सारखी सारखी पळती? उचलून धरू का तुला मी? हा उचलून धरू का?
आतमधला ब्लॉग कसा शूट करणार आहेस?
कसं पळून चाललोय नुसती आगाऊ कुठली. आंघोळ करताना तर माझ्या माझ्या हाताला का त्रास देतीये? थरथर कापतीये ती, थरथर कापतीये, शिवर करतीये लिटरली आंघोळीचं नाव खाली.
गोदू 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 गोदू.
बच्चा आंघोळ आहे ती, तुला काही मर्ज हो ना, हो ना माझं बबडू, हो ना रे माझं बबडू, हो ना रे माझं बबडू.
आंघोळ आहे ती, आंघोळ. तू इंजेक्शनला घाबरत नाहीस, गोळ्या औषधांना घाबरत नाही, डॉक्टरला घाबरत नाही, आंघोळीला कोण घाबरत रे बाळा?
आ आ माझा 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 शोल्डर घासतीये बच्चा तू.
ए ते पाणी गरम झालंय बघ राजेश्वरी.
सोड सोड, ब्रश करायचंय.
गोडस ए गोंडस टू टू टू. मम्माने बस बेसिनमध्ये बसवलं. हा ग
डुगू
नाही, उडी नाही मारायच्या बाळा.
जुलिया उडी मारायची नाही.
हार्टबीट पर धाडधाड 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 होत आहे ग.
इकड चला. अगं दात तर दाखव सोनू, कसे करणार कसे करणार बबडू. तिची इकडची गम खूप हे आहे बरं का, नाजूक आहे. प्रत्येक वेळेस ब्लिडिंग होतं तिला. दातच अजिबात स्ट्रॉंग नाहीत आमचे, अजिबात स्ट्रॉंग दात, दातच स्ट्रॉंग नाहीत आमचे.
दात आहे का तिला दात?
आकर बच्चा, आकर आकर, चलो चलो पटकन. आकर ना बच्चा, आकर ना बच्चा, आकर ना बच्चा. बास खाल्ली टूथपेस्ट.
माझी किती बसवलं तुला आंघोळ करायची आंघोळ. किशी दे, किशी दे, किशी दे ना बचड्या. तोंडाचा लय घाण वास येतो हिच्या.
अरे स्प्रे मारावा लागेल तू जरा, जाईल जरा वेळ वास. थांब.
क्लीन दाताड क्लीन. बघू ना,
काय आंघोळीचा ड्रेस कोड आहे आमचा, हा पॅन्ट आणि शर्ट, तरच तिला कळतं की आपली आंघोळ कन्फर्म.
हा ड्रेस घातला घातला तिला असं वाटतं की आ गया जल्लाद, जल्लाद आ गया मुझे अंघोळ करणे.
<laughs> कशी ऍक्टिंग करते, मामा मुझे छोड दो प्लीज.
जा चल, टाइमपास नको करू बाळा.
चल बाबड्या चल चल.
आज वेट कॅम्पला जायचंय, आवरून घे पटपट.
हो बाबा हो बाबा हो बाबा हो बाबा.
अंग पार जड करून टाकलं पूर्वी.
अरे उचलतच नाहीये ती, तिने एक्स्ट्रीम वजन टाकलंय अंगात. ग माझे बबडू, पळू नको पळू नको, बस इथे खाली बस, बस खाली उभी राहा.
घनघोर अत्याचार हो रहा है हम पर.
बस चला, बस बस, थांब ना बच्चा, खाली बस, खाली बस. किती क्यूट शॅम्पू आहे बरं तुझा. लगेच गोरी दिसायला लागते यार, लगेच. मी घाबरत आता नाही, थरथर कापत ती अजिबात, कारण की तिला आता झालंय, झालं, नॉर्मल होती ती लगेच. आता बसते, ऐकते आता सगळं. कसं गोंडवाणी गोडवाणी तोंड करतं का माझ्या बच्चा, गोडवाणी तोंड करते एकदम, गोडवाणी गोडवाणी. रडू नको बच्चा. हाय भगवान, मॉन्स्टर बेबी तू, मॉन्स्टर बेबी. ओके, इथे उभी राहा, राहा उभी. कशी पिंक पिंक स्किन आहे ना बच्चाची, है ना? उतरा चला, उतरा. गोड दिसते इथे. लहानपणी कार्टून यायचं आठवतं तुला? ते असे नाचायचे, बिंग बॉंग डिंग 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 डिंग. ए थांब थांब, चिडू नको. चिडचिड करते लगेच. कानात पाणी गेलं असणार तिच्या. दोन मिनिटं थांब. तू खाली बस बड बच्चा, खाली बस बड बच्चा, पळू नको ना.
थांब इथं भिजून पुसून घ्या आधी.
घर ओलं करतेय अख्ख. एक मिनिट थांब बोललीये तिला, थांब ना ग जरा इथे, अटकू नको. शेपटीत खूप पाणी आहे.
कसं वाटतंय Julie? गारगार वाटतंय, गारगार वाटतंय.
टेन्शन मध्ये ती जरा अजून थोडी.
तिला वाटतंय आता नवीन ड्रायर आणलंय, ते आमच्यावरच प्रयोग करणार.
तो झालाय बच्चा प्रयोग ऑलरेडी.
नवीन गोष्टींचा प्रयोग करायला आपल्याकडे एक खतरनाक माणूस आहे.
काय अँगल आहे हा?
हॉरर दिसते Julie, एकदम हॉरर दिसतीये. चला चला फिरायला जायचं आपल्याला. जायचं का तुला घुमी घुमी करायची बच्चा? अबे रुक ना. धर. ऐ बाहेर नाही, आत हो, आत हो. ठेवीन ना एक दिन ना एक ठोसा. देऊ का देऊ? घाबरते तर किती? देऊ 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 का देऊ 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 पटकन, देऊ देऊ देऊ. किती? कॅमेरा ऑन केला रे केला की तिला कॅमेरा समोरच बसायचं असतं. म्हणजे इतकी कॅमेरा ऑब्सेस्ड कुत्री पहिल्यांदा बघा तुम्ही. इतर वेळेस ती बरोबर इथं बसते, ही तिची बसायची जागा आहे, ही तिची बसायची जागा आहे. आणि आता ती इथे कॅमेरा आहे ना, कॅमेऱ्याच्या एक्झॅक्ट समोर बसण्यासाठी इथे कॅमेरा समोर बसते. ती गोड दिसत असेल.
तिला ट्रॅकिंगला लावलं मी डायरेक्ट.
शुकून शुकून करे तू माझ्या बोबी, शुकून शुकून. बंद कर आता. हे कोणाच्या कामी येऊ नाही तर नाही येऊ, Julieच्या कामी नक्की येणार आहे, कारण की एवढं खतरनाक स्पीडने सुकतीये ना ती, पळती. आय किती किती गोड वाटी जाऊन बसली आहे ती मयूरकडे. तिला असं वाटतंय की मयूरकडे बसली तर मी तिला ड्रायर नाही मारणार आहे, बट आम्ही शाळा केली आहे आणि आम्ही तिला मारतोय ड्रायर. वाळत नाही ती लवकर अजिबात, खूप खूप वेळ लागतो वाळवायला.
हात दे ना.
तिच्यासाठी खास मी माझा नवीन ड्रायर पण कुर्बान करतीये की जा, चल बाबा घे, सुकव. लाडकी आघाव कार्टी. बस तिला कसं धर धरतो आम्ही बघा, याच्यासाठी वाळवण्यासाठी.
अगं
मागचा पार्ट वाळवतच नाही रे.
बाहुबली गाडीची सर्व्हिसिंग चालू आहे, जॅकनी उचललाय वरती.
चारी चाकाला जॅक मारलेला आहे, हायड्रोलिक जॅक.
दोघं दोघं कोंब करतोय आम्ही,
कारण आपला उशीर झालाय,
कारण आम्हाला उशीर झाला. एवढा वेळ लागतो हिला आंघोळीला, ते बंद होऊन जायचं. कामं पण आहेत बाकीचे, अजून जेवण नाही केलंय, भूक लागली आहे.
मला शूट आहे.
मग इथलं शूट पण करायचं आहे. आणि
हे हे लय सॅटिस्फाईंग निघतं राव.
एक उडतंय ते सगळं. अरे जुलेडी कुत्री, किती केस दिसत असेल तुम्हाला, किती केस निघताय. बरं कुठे टाकतोय तिचे केस?
इथे
उडून जातील ना ते वाऱ्याने. सगळ्यांचे केस सगळं, माणसांचे पण आणि कुत्र्यांचं पण. काही नवीन नाही त्याच्यात, फक्त इतकंच की आपण बघतो म्हणून आपल्याला रिग्रेट होतं आणि यांना काही होत नाही, यांना काही फरक नाही पडत. परत कटिंगला न्यायला लागेल हिला बरं का. आता
आता दोन महिने झाले ना,
दोन जास्त झाले I think so, जुलैमध्ये केली होती.
जुलैमध्ये केली ना कटिंग. जुलै नाही, जुलै एंडला गेली ऑलमोस्ट.
हां, एंड जुलैला केलं होतं.
प्रॉपर ब्रशिंग नसेल तर हिची वाट लागून जाते रे.
किती गोड दिसते, किती गोड दिसते. रोज कोंब करायला लागतं रोज, तरी पण एवढं क्लॉटिंग होतं, एवढं लोळते ना एवढी डेंजरस झोपेमध्ये की ऑप्शन नाही काही. पण सॉफ्ट झाली आहे ना आपण तिकडनं कट करून आणल्यावर हेअर्स
कोट खूप डेन्स झाला हिचा.
खूप डेन्स आहे ते मेडिसिन्समुळे
मेडिसिन्स म्हणून आहे त्यांनी कटच छान केला तिचा, त्याच्यामुळे क्लॉटिंग झिरो झालं ना.
है ना, मस्त केला त्यांनी.
इथे काहीच क्लॉटिंग नाही राहायचं, इझिली तिचं हे होतं.
हम्म म्हणजे ना आधी ना आम्ही जेव्हा हिला घेतलं होतं ना तेव्हा हिच्या बॅक साईडला, टेलच्या साईडला इतकं भयंकर क्लॉटिंग झालेलं होतं ना, कंगवाच करून द्यायची नाही ती, कंगवाच नाही. आता किती स्मूथ असा ग्लाइड होतोय कंगवा, छान एकदम.
कंगवा किती क्यूट आहे बघ तिचा, पुकी कंगवा पुकी.
आंघोळ झाली आहे आणि आत्ता आंघोळ पण केली आहे, वाळवलं पण आहे, कोंब पण केलं आहे. मी तिचा लुक दाखवते. लपून बसली आहे, तिला आता खूप जास्ती चिडचिड करेल ते दिवसभर. तिला घेऊन जायचं आहे आम्हाला तिकडे वेट कॅम्पला. इकडे बघा कसलं गोड. आता नाही येणार जवळ, चिडकी आहे एक नंबरची. चल ना सोनू, व्हिडिओमध्ये घ्यायचं तुला. तुला आवडतं ना व्हिडिओ? व्हिडिओ आवडतात ना तुला खूप सारे. चिडू चिडकू चिडकू, वर बघ वर बघ, इकडे बघ इकडे बघ. गय गो किती गरीब आहे गो पिल्लू माझं, किती गरीब आहे गो पिल्लू माझं. गरीब पिल्लू आहे तू. हम्म सगळं लक्ष कॅमेऱ्यामध्ये असतं, सगळं लक्ष कॅमेऱ्यामध्ये बघ. स्ट्रेट कॅमेऱ्यात बघते ती, स्ट्रेट है ना सोनू? किती गोड आहे पिल्लू माझं. ट्रीट दिली तुला? ट्रीट दिली मयुरीला? ट्रीट नाही दिली. अच्छा ट्रीट नाही दिली म्हणून चिडली तू. चला मी तुला ट्रीट देते. मी तिला आता ट्रीट देते, ती लगेच येईल, आवाजानेच येईल. दाखवते मी एकच मिनिट.
आली, बोलली होती ना, आवाज ऐकल्या ऐकल्या लगेच येतो आम्ही. हे बघा, हे बघा, अरे बाप बच्चा, अरे देते तुला, थांब ना एक मिनिट, देते तुला, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब सोनू, एक मिनिट थांब. इकडे हॅलो कर, हॅलो कर पहिले, हॅलो कर. काही घेणं देणं नाही आम्हाला, हॅलो वगैरे अशी काही घेणं नाही आम्हाला, फक्त ट्रीट पाहिजे, ट्रीट पाहिजे आम्हाला फक्त. दाखवते मी एक मिनिट. हाय फाय दे. Good girl, good girl. High five दे. खाली बस, मागे सरक, मागे सरक, मागे सरक तू आधी, मागे सरक तू. शेक हँड दे मला, तुम्हाला आधी शेक हँड दे, शेक हँड दे, शेक हँड दे. दुसऱ्या हाताचं शे दुसऱ्या हाताचं शेक हँड दे. गुड गर्ल. आता एक मिळेल. आता हाय फाय दे. आपण वॉक वॉक करून पण दाखवते. हा कर walk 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 करायला मला जंप खाल्लं. एकदम आघाव आहे ट्रीटसाठी आम्ही, एकदम आघाव आघाव, एकदम आघाव. तिकडे हेल्थ कॅम्प आहे, Julie ला घेऊन डॉग्ससाठी हेल्थ कॅम्प आहे, तिकडे चाललोय आम्ही. आणि सुपर एक्सायटेड, म्हणजे तिला आंघोळ वगैरे घालून रेडी केलंय. इतकी आघाव लागलंय मला तिच्यामुळे. म्हणजे मी आत्ता तिला गेट पाशी ठेवलं आणि मयूर कार काढेपर्यंत तिला दम निघत नाहीये की हे मला नेतील की नाही. इतकी झिरो गॅरंटी आहे तिला आमच्यावरती इतकी. आणि इतकं जोरात खेचला तिने माझा हात, गेटला लागला आणि मला जे गेटला आपटला माझा हात आणि मला खूप जोरात लागला. काही फरकच नाही पडत आम्हाला, काहीच नाही. जुली इकडे बघ, जुली इकडे बघ ना बच्चा. सगळं लक्ष रोडवर आहे, सगळं कुठे चाललोय काय चाललोय. कारण ना तिला भीती असते की यांनी मध्येच रस्त्यात मला कुठे ड्रॉप नको करायला, म्हणजे आईकडे किंवा अजून कुठे सोडा सोडून पुढे निघून जायला नको, अशी भीती असते. त्याच्यामुळे थ्रू आउट रस्ता बघते. हॅलो बोल ना तू सगळ्यांना. वेडी किती एक्सायटेड झाली है ना जुलू. ए बच्चा, तिकडे गेल्यावर तिकडे गेल्यावर आपण शूट करणार आहे, तिकडे गेल्यावर पण करू शूट, पॉसिबल झालं तर.
ए गोंड्या,
गेला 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 विषय. इतक ही काय पद्धत आहे?
गाडी कशी चालवायची आणि मी
<laughs> जुली तू चालवती, स्टेअरिंग वरच हात ठेवला डायरेक्टली तिने.
चलो
ए बच्चा जुलू, इकडे बघ की जरा.
आम्ही गाडी चालवतो, बिझी.
इतर वेळेस आहे ना ती माझ्या मांडीवर असते, पण आत्ता मी व्हिडिओ करते म्हणून ती येत येणार नाही. तिला माहिती आहे की मी माझ्या मांडीवर सामान घेऊन बसली आहे ना, म्हणून ती येणार नाही. ती तिकडेच बसली आहे, नाहीतर ती माझ्या मांडीवर बसते आणि इतकी कचकचून मांडीत तुडवते ना की उतरलंच नाही पाहिजे, आपण उतरूच शकलो नाही पाहिजे गाडीत नाही, एवढं बेकार त्रास. काय रे मयूर, खूप जास्त वजन टाकते ती त्याच्यावरती, खूप जास्त. पोचतोय आता आम्ही. मांजरी पण आल्यात म्हणून पुण्याला वगैरे मुंबईला असं ट्रॅव्हल केलेलं आहे खूप जास्त.
हो.
हा
काही ब्रेक झाला होता, मेडिसिन थांबली होती. मेडिसिन नंतर म्हणजे कमी करू आणि कमी करून एका नंतर टाइम नंतर मग
जुली.
बच्चा एक मिनिट बस, एक मिनिट बस सोनू, एक मिनिट बस.
हा, फक्त एवढंच आहे ना, ते बाकीचं सगळं बंद केलं.
सिट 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 डुकू, सिट ना,
दुसरं काहीच नाही, दुसरं काही गरज पण नाही. ते झालं ना आपलं तुमचं
हो, आता टॉयलेट वगैरे नाही
सिट,
पॉटी वगैरे झालं, सगळं झालं.
केलं मी.
Good girl.
Potty वगैरे झाली व्यवस्थित.
हां, काहीच नाही. हा.
बस खाली बस.
जुलिया, जुली,
जुली जुली हा
जुली टाला, बरोबर?
चालला. हा खाली बस बच्चा, सिट.
हां, टू इयर्सची आहे ना मॅडम ही?
हो हो हो.
काही कंप्लेंट हिची?
अजिबात नाही जावं.
चावत नाही अजिबात.
हॅलो जुली, असं फेस सिलेक्ट करा.
जुली
हॅलो जुली. ओके, थोडा लिप हे करा.
आकर बच्चा, आकर आकर ना सोनू.
टीथ तर इंटॅक्ट आहे मॅडम त्याची. टीथमध्ये काही इश्यू दिसत नाही.
इथे ना, इथे ब्लिडिंग होत. एक मिनिट बच्चा, एक मिनिट.
ओके, ठीक आहे, thank you.
Photographer me camera on केला की समोरून बसतो.
अच्छा, आता ते मग म्हणतं घरचंच.
तर आम्ही जाऊन आलोय आतमध्ये आणि मस्त चेकअप झालाय. खूप घाबरली होती ही, तिला शिवरिंग होत होतं लिटरली. डॉक्टर्स बघून खूप भीती वाटते. आणि सेम टायमिंगला तिथे मांजरी पण होत्या, म्हणून तिला असं होत होतं की कधी यांच्यावर झडप घालू आणि यांना पकडू. <laughs> काय रे मयूर, म्हणजे लिटरली फोटोतली पण मांजर ती अशी दात दाखवत होती फोटोतल्या मांजरीला पण. आणि आमच्या जुलीला क्यूट क्यूट खाऊ पण मिळालेला आहे, असं छोटं हे पण मिळालंय आम्हाला क्यूट असं. याच्यामध्ये
ते डॉक्टर बोलताना शूट घ्यायला पाहिजे होतं.
हो डॉक्टर्स बोलताना जास्ती काही शूट नाही घेतलं आम्ही, कारण की आम्ही बिझी होतो हिचं सांगण्यात गारणं. तर हे छोटं असं क्यूट हे सॉसेज आहे वाटतं ना, हा, हे सॉसेज भेटलंय छोटस.
हम्म आपण आणलो होतो ना.
आणि दुसरं आमच्या Julie चं सगळ्यात फेवरेट कडल, कडल पण दिलंय तिला खाऊ म्हणून आम्हाला भेट दिल्याबद्दल. आत्ताच वाचायला लागलाय तिला, पिशवीत डोकवते. <laughs> वेडी आहे एक नंबरची. आणि हे इलेक्ट्रोलाइट पावडर, काही झालं असं लो फील झालं तर देण्यासाठी. तुझीच बॅग आहे सोनू. तिला असं झालंय की मला तर नाही देत आणि ही बघतीये, तिला कळलंय याच्यामध्ये खाऊ आहे. सो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला असं Julie चे आमचे day in our life with Julie किंवा असे काही व्हिडिओज बघायचे असतील तर सांगा, मी बनवू. येस, चलो हा व्लॉग इथेच एंड करतो. बाय बाय बोल बच्चा. बाय.